मंडळी हा व्हिडिओ बघण्यासारखा आहे अगदी शांतपूर्वक ऐका एकदम बघण्यासारखा व्हिडिओ आहे पारंपरिक कुठल्या पद्धतीचं पीक होतं याचा पहिला अभ्यास केला पाहिजे तो करतो म्हणून मी आता मी बघवले ते ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट लावा लागलेत लोक कशासाठी लावा लागले आता काल त्या इस्लामपूरला वीस एकर ड्रॅगन फ्रूट लावलाय माणसानं ला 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 ला। पाया पडतो बाबा म्हणलं तुझ्या पन्नास लाख रुपये लॉस आहेत अरविंद पाटील पन्नास लाख रुपये लॉसला माणूस आहे पर माझ्या हुडकत मला तिथं गाडी घेऊन कशाला आला बाबा तू ते आणि दोन हजार रुपये पेट्रोल डिझलचा फकट लोकांना काय करायचं हेच कळत नाहीये आणि पुन्हा आपण तिथंच येतो जे मन सैरभैर झालंय विचार जे हल्लेत आपले विषयाचं हल्ले झाले हल्ले शांत नाही आहे ना आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतो आहो त्याची कल्पना तरी आहे का आपल्याला आपली देशी गाय कि जी आहे ती किती लोकांच्याकडे उरले शिल्लक पारंपरिक कुठे शिल्लक नाही का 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 उरली नाही आपल्याकडं आज देशी गाय असल्याशिवाय शेती होऊच शकत नाही असं माझं म्हणणं आहे एक देशी गाय प्रत्येकाच्या घरामध्ये हवीच त्याला दोन कारणं आहेत एक व्यावहारिक आणि एक आध्यात्मिक देशी गाय घरात असणं म्हणजे घरात वैभवाचं लक्षण आहे उत्तम आरोग्याचं लक्षण आहे आज गायीबद्दलची पेटंट जपानने घेतली आणि आम्ही बसलो तिथं खळ्या हरकत के। मी केलेला अप्लाय माझा कॅन्सल झाला जपानने घेतला आहे अप्लाय गाय देशी गायचे चार पेटंट त्यांच्याकडे आहेत देशी गायचं महत्व आपल्याला कुणी सांगितलंच नाही स्वित्झर्लंडला मी गेलेलो पाच हजार गायींचा गोठा बघितला आपल्या घरात आपण लेकरांना ज्या पद्धतीनं प्रेमानं वाढवतो तसं गायीनं लाडात ठेवलं तिथं थे, प्रेमानं ठेवलंय आणि आमच्या गायी कसायकडे दिल्या आम्ही काय उपयोग नाही दूध काय दिना नुसतं खातेच हे आपले उत्तर आहेत आपल्याला अध्यात्म माहीत नाही सांगितलं नाही आणि आपल्याला ते जाणून घेण्याची वृत्ती पण नाही देशी गाईचं इतकं महत्व आहे एक देशी गाय तुमचं वीस एकरचं रान करू शकते एवढं त्या ताकद आहे आणि भगवंतानं एकमेव प्राणी असा निर्माण केलाय की ज्याला सूर्य नाडी आहे हे माहिती आहे आपल्याला कोणाला तुम्ही शेतकरी तुम्ही आहात गायीच्या पाठीवर जे वशिंड असते ना गोल आपले भारतीय गाय जी आहे म्हणजे कुठलीही गाय कोकण गिड्डा असू दे ही असू दे तुमचे गीर असू दे भारतातल्या सगळ्या प्रजाती बघा तुम्ही प्रत्येक गायीच्या पाठीवर वशिंड आहे का नाही ते वशिंड म्हणजे सूर्य नाडी इंडिया कितना आगे बढ इंडेक्स आहे नाही पण शुरू कर इंडिया सेंसेक्स उठेगा आहे का नाही ते वशिंड म्हणजे सूर्यनाडी जगातला एकमेव प्राणी आहे सूर्यनाडी असलेला त्याचं आध्यात्मिक आणि हेल्थवाईज जबरदस्त महत्व आहे जर त्या वशिंडावरून तुम्ही दररोज दोन मिनटं हात फिरवला प्रेमानं जसं की आपण कुत्र्या मांद्र्याला जवळ घेऊन प्रेम करतो नुसतं वशिंडाने हात फिरा ज्यांच्या कुणाचे ब्लड प्रेशरची गोळी चालू असेल आठ दिवसात ब्लड प्रेशरची गोळी बंद तुमच्या बॉडीमधला ब्लड प्रेशरची लेवल नॉर्मल करते नाडी ती सूर्यनाडी म्हणजे कॉस्मिक एनर्जी ओढून घेण्याची रिसिव्हर आहे तो पॉझिटिव्हिटी ओढून घेते गाय स्वतःकडे म्हणून गायीच्या सहवासात राहिलं तर अनेक रोग बरे होतात गायी बरोबर राहिलं तर घरचं वातावरण आनंदी होतं घरात चांगलं आरोग्य होतं हे संशोधनाचे निष्कर्ष आलेले आहेत आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचवलेच नाहीत ते यातली एक गमतीचं उदाहरण सांगतो मुंबईला अंबरनाथ आहे ना, ना कल्याणजवळ तिकडे माझ्या काय मच्छिनीचा भाऊ आय टी इंजिनियर आहे दोन लाख रुपये त्याला पगार होता आणि त्या पोरग्यानं चार वर्षापूर्वी पोर अचानक नोकरी सोडली आणि गाईचा गोटा काढला सगळ्या घराधारांनी शिव्या दोन लाख रुपयाची नोकरी सोडला आणि गोटा काय तुला काय म्हटलं काय तुला शेण बिन काढायला जमणार आहे काय पहिल्यांदा लोकांना काय वाटलं ते एटू दूध वगैरे आहे ना आता तू काय तीन चार हजार रुपये लिटर बिटर त्यानं आजार लागला काय दूध बिन नाही म्हटलं बिहारी मुलं दोन ठेवलाय वीस वीस हजार रुपये पगाराची शेण आणि मूत्र काढायला आणि मला म्हटलं मी मला त्या मैफित शिवाय म्हटलं मूरखार का वागलाय एक कोटी रुपयाचा फ्लॅट घेतला हफ्ते चौल काय बोबला म्हणा नंतर अडचते आर्थिक अडचणी मी फोन केला रे दादा म्हणलं काय अ दादा तू तू तिथनं बोललो लोक म्हटलं माझं बघायला ये म्हटलं काय बघायचं गायचं कोटा तुझा गाय बघायचं शेण बघायचं ते पुढे असतं नाही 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 तू बघायलाही म्हटलं माझ्या कामाच्या व्यापातनं मला साठ महिने जमलं नाही मी खूप वेळानं गेलो आणि जबरदस्त धक्का दिला त्या पोरग्यानं मला शेड शेडमध्ये दहा गाई आणल्या देशी आपल्या दिशी खिल्लर गाय म्हणजे दांडग्या गिरीगिरी पण नाही बीएमडब्ल्यू घेतलेला फाईव्ह सिरीज साठ लाख साठ लाख रुपयाची ए सी ऑफिसमध्ये बसलाय हे ना काय म्हटलं आपलं सगळं मस्त चाललंय म्हटलं म्हणलं काय गाई शेतकरी म्हटलं माझ्यानं तू काही करायलायस चला म्हणा दाखवतो लगेच मागे गेलो पथऱ्याचं शेड दहा गाई स्वच्छ होत्या त्या पोरांनी पाणी मिनिट माझ्या असं येणं काय नव्हतं आणि त्या गायींच्या मध्ये झोपायची बाजली असतात की नाही ती बाजली ठेवलेली मी म्हटलं हे काय माझ्याकडे पेशंट येतात म्हटलं आणि नंबर लावून झोपायला रात्री म्हणलं काय तुमच्यापेक्षा जोडा हसलेलो मी पेशंट तुझ्याकडं मुंबईमधल्या दहा हॉस्पिटलमधून कॅन्सर पेशंट रेफर त्याच्याकडे रात्री झोपायला तीन हजार रुपये एक एका माणसाने एका रात्री झोपायला दहा बेड होत्या मला म्हटलं माझ्याकडे दो दोन महिने बुकिंग फुल आहे बघा पैसे देऊन बारा लाख रुपये मिळू दे म्हटलं म्हटलं काय कशाला दोन लाख रुपये नोकरी करून म्हटलं बारा दादा बघ बार मिळला इजी गाडी मिळून ओके ठीक आहे गमतीचा भाग सोडा देशी गाईच्या गोठ्यात राहिल्यानंतर कॅन्सर बरा होतो हे समजून घ्या पहिला जपानकडे आहे ह्याचं पेटंट हेच मी आपल्या करायला गेलेलो पहिला फटक्यात माझ्या पेटून उडालो कॅन्सर बरा होतोय गाईच्या गोठ्यात राहिल्यावर कुठे आपल्या गायी आपल्या गाय गेल्या स्वित्झर्लंडला उरलेल्या गेल्या कसायागडं आणि आम्ही कुठल्या आणल्यात एच एफ लई दूध देते पाटीला वॉशिंग्टन ही काय नाही काय नाही एच एफ ही गाय नाही जर्सी हे तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना ती गाय नाही आहे हे माहिती आहे टेक्निकली प्रयोगशाळेमध्ये तयार केलेला कृत्रिम जीव आहे तो गाय म्हणजे ती याचे म्हणजे डुकराचं जीन्स आहे त्याच्यामध्ये सर्च मारू बघा गुगलला मी जे बोलायला लागलो सगळं सर्च मारू बघायचं निम्म डुक्कर आहे ते घरात आणून ठेवलंय आणि त्या दुधातनच हे डायबेटीस सुरू आहे कॅन्सर लई दुधालय म्हणून आणून आपण चालू आहे घरात अवधस आणले आणि लक्ष्मी बाहेर पाठवले आणि आपण काय म्हणतोय शेती परवडना कसं परवडल आपलं कर्म आहे ते फेडालोय विसरू नका मावली ही गोष्ट मी सांगतोय गमतीत करायला गंभीर आहे विषय घरची लक्ष्मी दिली आणि अवधसा घरात आणून ठेवली एच एफ गाईचं दूध पोरा बाळांना पायापरतून देऊ नका परवा मुंबईला दादरला दहा वर्षाखालील वयांच्या मुलांचा सर्वे केला एबीपी माझा न दहा हजार मुलांची हेल्थ तपासणी केली ऐंशी टक्के मुलांना डायबिटीस अंडर टेन टी व्हीला बातमी आहे माग क्लिप आहे मुंबईमधल्या दहा वर्षाखालील ऐंशी टक्के मुलांना डायबेटीस आहे पित्यात दूध जर्सीचं गायिका म्हणतात गायिका मुंबईतलं तरी वेगस्त बेला पिवेला काय मोठे मोठे शब्द जर्सी गायचं दूध किती प्रॉब्लेम सुरू झाला आहे आज लहान मुलांना कसले कसले आजार सुरू आहेत त्यांच्या आया दाबून दूध पी दूध काय बोर्न विटा हॉर्लिक्स अरे ते दूध विषयाचं आहे त्याचं काय जर्सी ही गायच नाही आहे डुकरापासून तयार केलेलं क्लोन आहे प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम जीव आहे दूध लई येण्यासाठी अकृत्रिम गोष्ट आहे ती आणि आपण ते दुधातनं पैसे मिळावेत म्हणून जर्से गायचे गोटे केलेत लोकांनी कोण पण एक दाखवा मला जर्सी गायच्या गोटावाला सुखात समाधानात मस्त आहे दाखवा कोण आहे काय तो तरी फायदाच आहे का बघा आपण मूलभूत व्यवस्थाच विसरलोय चांगलं जगणंच विसरलोय केंद्रस्थानी जगण्याच्या पैसाच आहे फक्त आपल्या आणि पैसा मिळवण्यासाठी आपण किती अनैसर्गिक गोष्टी करतोय शिरोळा साहेब मी गेलो होतो संध्याकाळी तीन तीन चार चार फवारण्या भाजीपाल्यावर संध्याकाळी वीतभर दोडकं होतं बघा एवढं हे किती चार पाच इंच असेल ना दुसरे दिवशी सकाळी एवढं होतं इंजेक्शन मारलं हे योग्य आहे हे नैसर्गिक आहे आणि ती दोडकी आपण खातोय म्हणजे आपल्या पोटात काय जात आहे हे लक्षात घ्या चिकन आणून खा हो आपण दीडशे रुपये किलोचं स्टेरॉइड इंजेक्शन देतात त्या कोंबडीला तिला चालता येते काय उभारता येते कोंबडीला त्या बेचाळीस ते सेहेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो कोंबडी होते ही वाढ नैसर्गिक आहे का निसर्गता कोमड़ी होते आपल्या घरातले कोंबडी सेच्या दिवसामध्ये अडीच किलोची होते काय सहा महिने लागतात कोंबडी मोठी व्हायला तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगा आणि लाईक जरूर करा